नमस्ते, मी आहे स्मिता. तुम्ही बघत होतात माझे ब्लॉग. मी अजून स्टार्ट नाही केला, आजपासून स्टार्ट करणार आहे. बघूया आजची सुरुवात आपली कशी होते. आज आहे लक्ष्मीपूजन, पण आम्हाला करायचं नाही, कारण की आमच्या कुटुंबामध्ये आई वारलेले आहेत म्हणून. तर असंच आम्ही साध्या प्रकारे करणार आहोत, पण म्हणजे करायचंच नाही एक प्रकारे, एक करायची म्हणून. याचप्रमाणे आता चहा वगैरे पिऊन झाला, आता भेटूया नंतरच्या ब्लॉग.
चाची भाजी दाखव, चाची भाजी.
चाय बघता हो तुम्ही,
ऐसा दाखवलेला
ऐसा ऐसा दाखवतो. आणि डोळ्या बघा आमचा कैसा खाते, हड्ड्या दिल्या आणि तोंड बेन लांब करून झालाय खेबडा.
दाखवलेला कैसा.
खेबडा आहे ना आमचा डोड्या. नाही पोर माझी खोकते, थोबाड नाही दिसत ना तुम्हाला, ते कसं मला सवय नाही.
तर मी मम्मीचा ब्लॉग कंटिन्यू करते. मम्मीने काय केलंय बघायचं आहे.
आहे गव्हाचा पहिलाच ब्लॉग आणि पहिलेच ब्लॉगला बघा काय करसल करसल ब्लॉग सगळं पीठ सांडला. नाही इकडचे नाही कोण घेऊन जाताना दिसत.
काहीच नाही मम्मी. आता मी जास्त करते आणि मम्मी चपात्या करायला घेते. तर गाईज इथे मम्मी गेलेली कोपरवलीला. मम्मी आणि दादा दोघं गेलेले कोपरवलीला. त्यांना मामाला शर्ट त्यांना एक्सचेंज करायला जायचं होतं म्हणून. आणि नंतर रूममध्ये लगेच आले आणि आम्ही ब्लॉग कंटिन्यू.
हाय गाईज, आता मी जेवत आहे आणि जेवायला सुकट आणि मुला केलेले आहे. मला मच्छी तळलेली आहे, कालवण आहे. तर मी कालवण अशी जेवणार आहे. सुकट आणि मुलांनाही खाणार. बघला सुकट आणि मुलांना कालवण वगैरे.
थांबा दाखव.
सुकट आणि मुला, तो आहे कालवण, तो आहे हलव्याचा कालवण.
ॲज युजल भात. मी नंतर जेवेन, मला आता भूक नाही तर मी नंतर जेवेन. आणि आज गाईज लक्ष्मीपूजन आहे, तर तुम्हाला सगळ्यांना लक्ष्मीपूजनच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही तर नाही करू शकत, पण तुम्ही करा.
अशाच प्रकारे मी आता जेवलो, भांडी बिंडी घासली आणि आता आतमध्ये आलेलो आहे बेडरूम मध्ये झोपायला. आणि हे बघा काय काम चालू आहे यांचं मेंटलचा.
मेकअप झाला ते काय करते.
दादा,
दादा गेला.
माझा दादा चिरनेरला चाललेला आहे, कशाला काय माहिती.
ए तुझा पोऱ्या माझा दादा.
आणि आता आम्ही पिक्चर बघत आहोत अँथोनी. Okay bye.
मी झोपून उठलो दोघी पुन्हा बाहेर बघा फुल पाऊस. दोघी पण झोपून उठलो.
5:15 झालं तरी आम्ही लोळतून मग पाऊस काय थांबायचं नाव घे नाही. आता चिटू चिटूसा थांबलेला, परत चालू झाला. हाय त्या अवस्थेत.
झोप आलेली, उठवली मम्मीची. बोल.
नाही गाईज, मी बसते. माझा नवरा कामावर आला आणि टोकलो इथं.
नाही दाखवू दाखवू.
मग
काय जेवण?
काय याच्या बहिणी म्हणतो का?
ये बघा पप्पा आमने सामने बैठे हैं दोनों भी.
मग
यो आमचा काय ग याला बोलवायचं?
गड्या.
डोडो.
काय बघते ग डोले?
दादा आला, दादा आला, दादाला बघते आणि पिऊ आली. तू हाय कर बाबू, हाय कर.
काय इथे केच कापलं. म्हणा दे इकडं इकडं.
अण्णाला कर हॅपी दिवाळी.
गाईज, पिऊ घरात आली.
अण्णाला हॅपी दिवाळी कर.
एक हॅपी दिवाळी कर, हॅपी दिवाळी.
पिऊ म्हणा, हॅपी दिवाळी कोण करा?
दीदीला हॅपी दिवाळी कर.
दीदीला आधी हॅपी दिवाळी कर.
पिशवी सोड, देते जाताना. हॅपी दिवाळी कर.
Happy Diwali, Bye.
bye. उठी रे.
पादे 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 पादे.
अशी कर. बोल, मी उद्या येईन. बोल, मी उद्या थांब. बोल, मी उद्या येईन.
बोल.
तिकडं तिकडं बघून बोल, मी उद्या येईन. बाय.
फटाका वाजवू हो उद्या आपण.
पादे.
बोल, गुड नाईट.
अशा पादे.
Good night.
बोल, दादा मला घेऊन चल.
गाईज, आता पिऊ घरात चालली.
Bye bye कर. इकडं नको.
बाय
Bye bye.
Bye.
Bye bye.
Guys, आता पिऊ घरात चालली, तर नंतर भेटू.
बोल डोडो, साईडला हो.
गाईज, तो गाईज बघा, टोटो कसा ऍक्टिंग करतोय.
ऐक नाही, ऐक नाही. लाडा का नाही तो?
ये का?
डोडो, हाय कर.
डोडो ती बघ, हाय बोल, हाय. हा बघा आता बघ.
हाय. तो सांगते मी हाय.
खजवा बॉय आहे तो.
तर अख्खा दिवस vlog घेतला आणि एंडच नाही घेतला आणि तितक्यात एंड घेवायला गेलो आणि लाईटच गेले.
लाईटच गेली.
तर thank you for watching my vlog.
आमच्याच सोबत असेल बघा.
आमच्यासोबत असेच राहा आणि आमचे दररोज ब्लॉग बघा. Bye, good night. जसे पण आम्ही बिग बॉस बघत होतो.
जा बाहेरची.